नमस्कार सर्वांना, शुभ दुपार. तर आज काय चाललंय, झालं लग्न बिग्न आता सगळं, आता चाललोय लागलो कामाला. आता काल हा लग्न कुणाचं झालं, माझ्या भावाचं झालं.
कोणाचं झालं ठीक आहे.
बघितलं का दाजी कसं चेष्टा करतात. अं, भावाचं लग्न होतं. आज व्हिडिओ टाकलाय, तुम्ही बघू शकता. अं, खूप असा धिंगाणा केलाय आम्ही काल लग्नात. मस्त असं तीन दिवस लग्न चाललं होतं. एक दिवस वरात, एक दिवस हळद, एक दिवस लग्न. आणि आता लग्न बिग्न झालं आता सगळं. आता चाललंय ही पेढ्याचं, बघू शकता. आता मशनीवर पेढे बनवत नाही, आता हाताने. इकडं मलई पेढा आहे, तिकडं मलई पेढा दिसते का तुम्हाला? मलई पेढा तिकडं ठेवलाय. तर अं, आपलं पेढे एकदा सगळ्यांनी घेऊन बघा कसं काय वाटतं. होलसेल होलसेल रेटवाल्यांना पण होलसेल पेढे आपल्याला मिळू शकते. आणि असं बघा तिकडं दिसतंय. हां बोला आता.
पेढा दाखव.
पेढा पेढा ही रेसिपी दाखवली की इथं पेढा.
आणि ते रेसिपी दाखवतो.
आता ही खवा, आम्ही खवा आणि साखर ह्यात टाकलेली, पण गॅसवरच बनवतोय, बघू शकता. ही कसला पेढा आपला? कोकोचा ना, कोको पेढा, चॉकलेट चॉकलेट पेढा, कंदी पेढा, मलई पेढा असं आपल्याकडं.
कोको चॉकलेट.
आणि पांढरा म्हणजे त्यातूनच खव्याचा आणि पांढरा कंदी पेढा असं चार प्रकार आपल्याकडे मिळते. तर ज्याला कुणाला पाहिजे असेल त्यांनी नक्की मा मा- आम्हाला सांगा, ऑर्डर करा. एकदम छान अशी क्वालिटी आहे. एकदा घेतल्याशिवाय तुम्हाला कुणालाही कळणार नाही. आम्ही सांगू की आम्ही मग जीव तोडून सांगतो तुम्हाला की चांगली क्वालिटी, चांगली क्वालिटी. पण एकदा खाल्लं ना, तुम्हाला म्हणत नाही मी एक किलो घ्या, पा पावशेरच घेऊन बघा, अर्धा पावशेर बी देते मी. चला तुमच्यासाठी अं, अर्धा पावशेर बी देते. तर अं, पण तुम्हाला कुरिअर चार्ज भरायला हे होईल, त्याच्यामुळे एकदा पावशेर पावशेर घेऊन बघा सगळ्यांनी कसं वाटतंय ती. आणि तिकडं बघा आपली अं, दोन तीन दिवस अं, त्या लग्नाच्या घाईत ह्याच्यामुळं अं, जरा तुपाचे कुरिअर मी पाठवलं नव्हतं ना. आता सगळ्यांचे क- तुपाचे कुरिअर आम्ही पाठवत आहे आज. जवळजवळ आज पन्नास किलोची तुपाची ऑर्डर आहे. आणि तुम्ही म्हणता व्हिडिओ काढत नाही, व्हिडिओ, तर ही ही व्याप वाढल्यामुळं, पेढ्याचं व्याप वाढल्यामुळं काय झालंय की आता मला व्हिडिओ टाकता येत नाही. तरी पण त्यातनं मी मग काय थोडाफार प्रयत्न करून व्हिडिओ टाकते. तर अं, पनीर तुम्हाला तुम्हाला तर सांगितलंय मी त्या दिवशी इंस्टाग्रामच्या व्हिडिओमध्ये सांगितले, पुण्याला पण तुम्हाला पनीर भेटू शकतं. पनीर तुम्हाला बघायचं असेल तर बघायचं का तुम्हाला, मी दाखवते पनीर कसे. ही बघा पनीरची लादी एकदम सॉफ्ट अशी, सॉफ्ट आहे बघा, एकदम सॉफ्ट मस्त अशी पनीर आहे आपलं. अं, ज्याला कोणाला पाहिजे असेल त्यांनी तर नक्कीच सांगा मला. तिकडं खवा पण आहे, तिकडं खवा बघू शकता, ही खवा आहे.
मस्त असा खवा आहे गाईच्या दुधाचा, म्हशीच्या दुधाचा बी खवा मिळतोय. ज्याला कोणाला पाहिजे असेल त्यांनी नक्की मला सांगा. आणि एकदम आता पेढ्याचं चाललंय आता सध्या तर आम्हीच बनवतोय पेढे. एकदा त्याचं प्रमाण ही सगळं माहिती पाहिजे. थोडंसं चाशणी जर पुढे गेली तर कडक पेढा होतो आणि त्याच्यामुळं कसं सगळं मापात घेऊन करत आहे. आता हे आल्यात आता दुकानावर, त्याच्यामुळं चाललंय आता आमचं. कुरिअरच्या पॅकिंगला पत्ते लिहायच्यात अजून, तर बघूयात आपण. आणि मित्रांनो असं भेटतो बघा.
बाबा,
नको मला, नको मला, नाही बघायचं.
तुला एक आयडिया देतो ह्याची. समजा चुकून जर खाली लागलं तर लगेच चॉकलेट बनवायचं.